Shri Swami samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ असो. स्वामीच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, आपल्या घरामध्ये नकारात्मकतेचा वास होऊ नये, त्याचप्रमाणे आपल्या घरातली नकारात्मकता ही नष्ट व्हावी, त्याचप्रमाणे घरातली नकारात्मकता म्हणजे दरिद्री ही आपली बाहेर निघून जाऊ आपल्या घरातून, यासाठी मी तुम्हाला भरपूर असे व्हिडिओ उपाय हे घेऊन येत असते. पण आणि त्यातलाच अजून एक व्हिडिओ, अजून एक तसाच उपाय मी तुमच्यासाठी आजही घेऊन आलेले आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा डाऊट राहणार नाही. तर हे बघा, आपल्या घरातली नकारात्मकता, दरिद्री ही बाहेर काढणं म्हणजेच नकारात्मकता ही घरातच नष्ट करणं का गरजेचं असतं? तर हे बघा, आपल्या घरामधली जेव्हा नकारात्मकता, दरिद्री ही बाहेर जाईल तेव्हाच आपल्या घरामध्ये सकारात्मकतेचा, पॉझिटिव्हिटीचा म्हणजेच माता लक्ष्मीचा वास होत असतो. आणि माता लक्ष्मी ही माता लक्ष्मीचा जेव्हा आपल्या घरामध्ये वास होतो तेव्हा आपल्या घरामध्ये सुख, शांती, भरभराटी नांदत असते. आपल्या घरामध्ये कसलीही कमी पडत नाही. आपल्या घरामधल्या कटकटी, भांडणं, त्याचप्रमाणे आजारपण हे बाहेर निघून जात असतं. जेव्हा आपल्या घरामध्ये जर पैसा टिकत नसेल तर ते देखील टिकायला लागत असतो. त्यामुळे आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाही किंवा भांडणं होत आहेत, सततचे कटकटे होत आहेत, तर हे याचं कारण. त्याचप्रमाणे आजारपण आहे, सतत कोणाचं ना कोणाचं काही ना काही सुरू आहे. एक बरा झाला की दुसरा लगेच आजारी पडतो, दुसरा बरा झाला की लगेच तिसरा आजारी पडतो, नाही तर कोणाला कोणी आजारी पडले पण ते बरंच होत नाही आहे. तर हे सगळे नकारात्मकतेचे परिणाम असतात. तर हीच नकारात्मकता, हीच दरिद्री आपल्या घरातून बाहेर काढण्यासाठी मी तुम्हाला अजून एक असा उपाय घेऊन आलेले आहे. तर हे बघा, प्रथमतः आपल्या घरामध्ये, आपल्या घराच्या दाराजवळ जो कोणी व्यक्ती येतो दिवस दिवसातून, तो कधीही हा रिकामी हाती गे हाती गेला नाही पाहिजे याची काळजी घ्या. हे बघा, जेव्हा भरपूर असे मागणारे पण येतात वगैरे, तर मी तुम्हाला असं काही म्हणत नाही आहे की तुम्ही त्यांना भरभरून द्या किंवा भरपूर असं काही द्या, पण आपल्या परिस्थितीनुसार आपण जेवढं काही देऊ शकू किंवा अन्न जरी दिलं तरी देखील अतिशय उत्तम आहे. कारण अन्नदान हे आपलं सर्वश्रेष्ठ दान हे मानलं जातं. त्यामधून कोणाचं तरी पोट भरणार आहे, कोणाचं तरी त्यामधून थोडीशी का होईना भूक भागणार आहे, थोड्या वेळीशी का होईना. तर हे बघा, आप त्यासाठी आपल्या दारामध्ये आलेला कुठलाही पाहुणा असो किंवा मागणारा असो किंवा कोणीही असो, त्याला रिकामी हाती हाकलून देऊ नका, त्याला रिकामी हाती पाठवू नका. हे बघा, त्याचप्रमाणे आपल्या घराच्या उंबरठ्याजवळ आपल्याला काय करायचं आहे, कशा प्रकारे दिवा लावायचा आहे ज्याने आपल्या घरातली नकारात्मकता ही नष्ट होईल किंवा बाहेरची नकारात्मकता ही आपल्या घरामध्ये एंटर करणार नाही, आपल्या घरामध्ये येणार नाही. तर हे बघा, मोहरीचं तेल आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. तर मोहरीच्या तेलाचा दिवा आपल्याला आपल्या घराच्या उंबरठ्यावर लावायचा आहे. हे बघा, आपण तुळशीला रोज दिवा लावत असतो, आपल्या देवांना रोज दिवा अगरबत्ती लावत असतो, पण आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर देखील आपल्याला दिवा लावणं हे तेवढंच गरजेचं असतं, तेवढीच आवश्यकता आपली असते. हे बघा, ज जसं तुम्ही तुळशीला दिवा लावता, देवाऱ्यात दिवा लावता, तर अजून एक दिवा वाढवा आणि तो घराच्या उंबरठ्यावर लावा. त्यामध्ये त्याला काही जास्त लागत नाही, थोडंफार जास्त तेल लागेल तुम्हाला, त्यापेक्षा जास्त काही लागणार नाही. तर तोच दिवा आपल्याला कसा लावायचा आहे हे बघा, तुम्ही ती स्टीलचा घ्या किंवा पितळीचा घ्या किंवा मातीचा दिवा घेतला तरी देखील चालेल, त्यामध्ये काही हरकत नाही. आपल्याकडं जो दिवा अवेलेबल असेल तो आपल्याला घराच्या उंबरठ्यावर आपल्याला लावायचा आहे. तर हा दिवा सकाळ संध्याकाळ लावला तर अतिउत्तम, नाही तर कमीत कमी संध्याकाळी तरी आपल्याला लावायचा आहे. आणि त्या दिव्यामध्ये फक्त थोडंसं तेल जास्त टाका, म्हणजे तो दिवा हा चांगल्या प्रकारे चालेल, तर लगेच विझणार नाही याची काळजी घ्या, नाही तर त्याचा काही उपयोग होणार नाही. तर हे बघा, आपल्याला मोहरीचं तेल टाकून तो दिवा लावायचा आहे आणि त्यामध्ये दोन लवंगा तुम्ही टाकू शकता. त्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, हे बघा मोहरी किती इफेक्टिव्ह आहे हे आपल्याला सांगण्याचं मला कारण नाही किंवा काही शंका नाही. हे बघा, मोहरी ही आपण आपल्या घरामध्ये देखील टाकत असतो. तर मोहरीचा मी तुम्हाला अजून एक, आता मोहरीचा विषय निघालाच आहे म्हणून मी तुम्हाला अजून एक मोहरीचा उपाय सांगते. जर आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी वाटत असेल किंवा नकारात्मकता वाटत असेल किंवा वाटतही नसेल तरी देखील आपण हा उपाय करू शकतो. तर पिवळी मोहरी घ्यायची आहे आपल्याला. तुम्ही अमावस्येच्या दिवशी हा उपाय केला तर अतिउत्तम, नाहीतर तुम्ही शनिवारी करू शकता. दर शनिवारी जरी केला तरी देखील चालेल, काही हरकत नाही. तर हे बघा, तर आपल्याला पिवळी मोहरी ही थोडीशी घ्यायची आहे आपल्या हातावर आणि आपल्याला प्रत्येक उम-, आपल्या घराच्या जो काही कोपरा असतो, आपल्या घराला चार कोपरे असतात बघा, तर आपल्या प्रत्येक घराच्या कोपऱ्यामध्ये आपल्याला त्याच्या त्या पिवळ्या मोहरीवर आपल्याला प्रत्येक वेळेस अकरा वेळेस हे कालभैरव अष्टक म्हणायचं आहे आणि ती मोहरी आपल्याला, अ, आपल्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये आपल्याला ती मोहरी टाकायची आहे आणि ती रात्रभर तशीच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी आपण जेव्हा उठल्यावर झाडझूड करतो तेव्हा ती आपल्याला बाहेर टाकून द्यायची आहे, बाहेर फेकून द्यायची आहे. तर हा असा साधा सोपा उपाय आहे मोहरीचा पण, आणि हा दिव्याचा पण उपाय नक्की करून बघा, तुम्हाला नक्की त्याचा फरक जाणवेल, अनुभव घ्यायला लागतील. तर मोहरी ही इतकी इफेक्टिव्ह आहे ना, जिच्यामध्ये भरपूर अशी क्षमता आहे नकारात्मकतेला शोषून घेण्याची. तर आपल्याला हा दिवा असा रोज लावायचा आहे. तुम्ही दोन वेळेस लावला तरी देखील चालेल. आणि हा हा उपाय, हा दिवा हा कोणीही लावू शकतं, स्त्री पुरुष कोणीही लावला तरी देखील चालेल. अशी काही त्याला अट नाही आहे, नियम नाही आहे की तुम्ही स्त्रीनेच लावायला पाहिजे किंवा पुरुषानेच लावायला पाहिजे. तर आपला हा दिवा कोणीही लावला तरी देखील चालणार आहे, त्यामध्ये काही हरकत नाही, फक्त लाव लावण्याला महत्त्व आहे. मग आता तुम्ही म्हणा म्हणाल की ताई आमच्याकडे मोहरीचं तेल नाही आहे, मग आम्ही दुसरं घेऊ का, तिळाचं तेल घेऊ का, किंवा देवारात जे वापरतो ते तेल घेऊ का, किंवा स्वयंपाकाचं तेल घेऊ का? तर हे बघा, हे नाही, माझं उत्तर यासाठी नाही आहे. कारण हे बघा, मोहरीतच अशी इतकी क्षमता आहे ज्याची जी नकारात्मकतेला शोषून घेण्याची इतकी मोहरीमध्येच क्षमता आहे. त्यामुळे आपल्याला तुम्हाला जर नकारात्मकतेला बाहेर ठेवायचं असेल किंवा आपल्या घरातली नकारात्मकता जर बाहेर काढायची असेल तर आपल्याला मोहरीच्याच तेलाचा दिवा लावणं गरजेचं आहे. तर अशी छोटीशी अशी माहिती होती जी अत्यंत गरजेची होती, अशी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. त्याचप्रमाणे तुम्हाला जर श्री अक्कलकोट स्वामी महाराजांचं नित्य दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर श्री अक्कलकोट स्वामी महाराजांचं नित्य प्रातःकाळची महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समाधी मंदिर वस्त्रालंकार महापूजेचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट स्वामी महाराज महापूजा दर्शन मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता अगदी शॉर्ट अशा व्हिडिओमध्ये पोस्ट करत असते. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता भेट द्या. त्याचप्रमाणे त्यानंतर लगेचच मी स्वामींचा संदेश देखील पोस्ट करत असते, जो आपल्या दुःखमय अंधकारमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर तो देखील बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता भेट द्या. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.